बसल्या बसल्या टाइमपास म्हणून किंवा लहान सहान भुकेच्या वेळी काहीतरी खमंग कुरकुरीत खावंसं वाटत असेल तर हा चटपटीत स्नॅक्स एकदा बनवून महिनाभर खाऊ शकाल इतका सोपा व खायला चविष्ट लागतो, ते पण घरातल्या कमी साहित्यात. तर हा चटपटीत स्नॅक्स बनवण्यासाठी आपल्याला हवेत तीन प्रकारच्या डाळी, ज्यामध्ये एक आहे दोन चमचे चण्याची डाळ आणि सोबतच दोन चमचे मुगाची डाळ व तसेच दोन चमचे उडदाची डाळ. अशा तिन्ही प्रकारच्या डाळींना समान प्रमाणात घेऊन त्यांना स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्या आणि नंतर थोडंसं म्हणजेच की अर्धा चमचा मीठ टाकून डाळ शिजायला जितक्या पाण्याची आवश्यकता आहे तितकं पाणी टाकून शक्य असेल त्या पद्धतीने डाळीला शिजवून घ्या. मी इथं हे भातासोबत कुकरमध्ये लावून शिजवून घेत आहे. हे पहा, असं अगोदर मस्त डाळीला शिजवून घ्यायचं आणि नंतर चमच्याने किंवा मॅशरने असं मॅश करून घेऊया. डाळ जितकी व्यवस्थित शिजते ती तितकीच छान मॅश होते. तर पहा, मी अशा पद्धतीने डाळीला छान स्मूथ घोटून घेतला आहे. आता आपण याला एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. तर पहा, असं डाळ काढून झाल्यानंतर काही सुके पावडर मसाले टाकून घेऊ. त्यामध्ये आहेत अर्धा लहान चमचा धने पावडर, अर्धा लहान चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा लाल तिखट व एक चिमूट हिंग, तसेच एक चमचा पांढरे तीळ. यासोबतच थोडंसं बटर. हां, तुम्ही बटरऐवजी तूप वापरलात तरीही चालेल. यानंतर एक वाटी म्हणजेच कपाने म्हणाल तर एक कप इतकं तांदळाचं पीठ आणि चवीपुरतं मीठ. मीठ यापूर्वी डाळीतही घातलं होतं म्हणून आता हिशोबानेच वापरा. आधी असं हाताने पिठामध्ये बटर, मसाले, डाळ छान रगडून मिसळून घ्यायचं. तर इथे डाळ शिजवताना तुम्ही पाणी किती घातलं त्यानुसार तुम्हाला तांदळाचं पीठ कमी किंवा जास्त सुद्धा लागू शकेल. आणि तसेच आधी असं शिजलेल्या डाळीत पीठ मळून घेताना आवश्यकता वाटलीच तर अगदी थोडं थोडं गरम पाणी टाकून स्मूथ पण घट्ट, लक्षात ठेवा थोडंसं घट्टच कणिक मळून घ्यायचं आहे. मला इथं टोटल चार चमचे गरम पाणी लागलं आणि पहा, असा घट्टसर स्मूथ गोळा मळून तयार झाल्यावर यातून मध्यम गोळा घेऊन याला दाब देऊन स्मूथ उंडा बनवायचा आणि नंतर पोळीपाटावर किंवा कोणत्याही सरफेसवर थोडंसं तेल पसरवून उंड्याला दोन्ही बाजूंनी तेल लावायचं. नंतर याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. इथं तुम्ही तेलाऐवजी कोरडं तांदळाचं पीठ लावून सुद्धा याला लाटून घेऊ शकता. तसेच याला लाटताना विशेष आकारातच लाटावा असं काही नाही, फक्त एक समान मध्यम जाडीमध्ये लाटून घ्या. हे पहा असं. आता सुरीने किंवा कटरने याचे ओबडधोबड काट काढून घेऊया.
तर हा तांदळाच्या पिठाचा स्नॅक्स आहे म्हणून याचे काठ थोडेसे चिरतातच आणि असा आकार देताना बाजूला केलेलं हे पीठ दुसऱ्या वेळी वापरता येतं. अशी स्क्वेअर शीट बनवल्यानंतर लांब लांब साधारण एक ते दीड इंचाच्या पट्ट्या कट करून घ्यायचं आणि नंतर त्याच मापामध्ये आडव्या पट्ट्या कापून घेऊया. मी इथं त्रिकोणी स्नॅक्स बनवणार असल्यामुळे असं कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डायमंड, स्क्वेअर, ट्रँगल कोणताही आकार द्या किंवा तुम्हाला वाटल्यास लहान लहान पुऱ्यासुद्धा बनवू शकता. हे पहा, याला मी अशा पद्धतीने त्रिकोणी आकार दिलेला आहे आणि अशाच पद्धतीने सर्व पिठापासून एकदा स्नॅक्स बनवून घ्या आणि हे असे बनवून तयार झाल्यावर यांना तळून घेऊया. इथं मी तेल गॅसवर आधीच गरम करायला ठेवलं होतं. तर हा स्नॅक्स तळण्यासाठी तेल ना जास्त कडक गरम किंवा कमी गरम नसावं, तर मध्यम गरम तेलात स्नॅक्स सोडून घ्यायचे आणि तुमच्या कढईत किंवा पॅनमध्ये मावतील त्यापेक्षा थोडे कमी स्नॅक्स तेलात सोडायचे आणि नंतर मीडियम फ्लेमवर याला अधूनमधून हळुवारपणे झारी फिरवत कुरकुरीतपणा येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर असा मस्त चटपटीत कुरकुरीत स्नॅक्स एकदा बनवून हवाबंद डब्यात महिनाभर स्टोअर करून ठेवा आणि हवं तेव्हा खा. हा असाच मस्त कुरकुरीत राहतो जसा की आत्ताच बनवलाय. हे पहा, आपला स्नॅक्स छान तळला आहे. आता याला काढून घेऊया. तर अशा पद्धतीने सर्व स्नॅक्स तळून घ्या. आवाज ऐकून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा किती मस्त कुरकुरीत बनतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.